कांदा खरेदीत जर घोटाळा झाला असेल तर कोर्टात जा. मित्रांनो, असं कोण म्हणालं तर ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, कांदा खरेदीत घोटाळा झाला असेल तर कोर्टात जा हे शब्द वापरले महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे यांनी. मित्रांनो, जे राज्यातील जनता आहे हिला संरक्षण देण्याचं काम करते राज्य सरकार आणि राज्यातले जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या हिताचं संरक्षण करण्याचं काम हे माननीय कृषी मंत्र्याचं असते. शेतकऱ्यांच्या पिकाला बाजारभाव देण्याचं काम हे मित्रांनो कृषी मंत्र्याचं असते. शेतकऱ्यांवर जर काही अन्याय होत असेल तर आवाज उठवण्याचं काम आणि त्या शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम हे मित्रांनो माननीय कृषी मंत्र्याचं असते. जर खरंच कांद्यामध्ये घोटाळा झाला असेल तर याची चौकशी करायचं आणि शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम हे माननीय धनंजय मुंडे कृषी मंत्री यांचं होतं. मात्र यांना जेव्हा माध्यमांनी प्रश्न विचारला की कांद्यामध्ये खरंच घोटाळा झाला आहे का, झाला असेल तर तुम्ही यापुढे मित्रांनो काय करसा, याची चौकशी कशी करसाल, जे संबंधित गुन्हेगार आहे यांना शिक्षा होणार का, असे प्रश्न मित्रांनो माध्यमांनी विचारले. पण त्याला उत्तर देताना माननीय धनंजय मुंडे म्हणाले की कांद्याचे भाव पडले तरी आम्हाला दोष, कांद्याची खरेदी आम्ही केली तरी आम्हाला दोष आणि जर घोटाळा झाला असेल तरी आम्हाला दोष. त्यांनी मित्रांनो माध्यमांना प्रश्न केला की जर कांदा खरेदीत खरंच घोटाळा झाला असेल तर तुम्ही कोर्टात जा. हे मित्रांनो शब्द आहेत माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे. आता याच्यावर जो शेतकरी वर्ग आहे, जो कांदा उत्पादक शेतकरी वर्ग आहे, हा मित्रांनो आपला रोष व्यक्त करत आहे. जर कृषी मंत्रीच असं बोलत असतील तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी नेमकं कोणाकडे पाहावं असा सवाल सध्या मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी हे करत आहे. सध्या मित्रांनो नाशिक जिल्ह्यात आणि लासलगावमध्ये 1 लाख मेट्रिक टन कांद्याचा घोटाळा झाल्याचं सध्या बोलल्या जात आहे. मित्रांनो, हा खरंच घोटाळा झाला आहे की नाही आहे या संदर्भात आपल्याला माहिती नाही आहे, पण असं मित्रांनो सध्या वेगवेगळ्या माध्यमात दिसत आहे. केंद्रीय चौकशी समिती लासलगावला आली, नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक बाजार समितीत त्यांनी पाहणी केली, ते आता आपला अहवाल हे मित्रांनो सादर करणार आहेत. मात्र त्याच्यातच मित्रांनो, कृषी मंत्र्याचं आलेलं या वक्तव्याने शेतकरी, जे कांदा उत्पादक शेतकरी आहे, यांच्यात मित्रांनो मोठ्या प्रमाणात नाराजीचं सूर आहे. मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा की कृषी मंत्र्यांनी केलेलं हे विधान कितपत योग्य आहे, हे मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे पण मित्रांनो कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.